नमस्कार मंडळी, दिवाळी सणाचे 5 दिवस व प्रत्येक दिवसाचे महत्त्व या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, शेअर करा, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. दिवाळी म्हणजे दिव्याचा, प्रकाशाचा, आनंदाचा, उत्साहाचा सण. दिवाळी हा प्रकाशाचा हिंदू सण आहे. अंधारावर प्रकाशाचा, वाईटावर चांगल्याचा आणि अज्ञानावर ज्ञानाच्या विजयाचे प्रतीक म्हणून या सणाला ओळखतात. हिंदू चांद्रमास अश्विन आणि कार्तिक या महिन्यात दिवाळी साजरी केली जाते. हा उत्सव 5 दिवस चालतो. विविध धार्मिक कार्यक्रम, देवता आणि व्यक्तिमत्वांशी दिवाळी जोडलेली आहे. जसे की राक्षस राजा रावणाचा दसऱ्या दिवशी पराभव करून राम आपली पत्नी सीता व भाऊ लक्ष्मणासह अयोध्येत परतले. समृद्धीची देवता लक्ष्मी आणि बुद्धीची देवता गणेश यांच्याशी संबंधित हा सण आहे. प्रामुख्याने हिंदू सण असला तरी इतर धर्माचे लोक देखील दिवाळी सण साजरा करतात. जसे जैन लोक त्यांची स्वतःची दिवाळी साजरी करतात, जी महावीरांच्या अंतिमुक्तीचे प्रतीक आहे. बांगलादेशातील लोक देवी कालीची पूजा करून दिवाळी साजरी करतात. आता पाहूया दिवाळी सणाचे दिवस. मग पहिला दिवस येतो तो वसुबारस. आश्विन कृष्ण द्वादशी म्हणजेच गोवत्स द्वादशी, यालाच वसुबारस म्हणतात. वसुबारसचा अर्थ वसु म्हणजे द्रव्य किंवा धन, त्यासाठी असलेली बारस म्हणजे द्वादशी. भारतातील संस्कृती कृषीप्रधान असल्याने या दिवसांचे महत्त्व विशेष आहे. या दिवशी सायंकाळी गायीची पाडसासह पूजा करतात व आपल्या मुलाबाळांना चांगले आरोग्य मिळावे व सुख लाभावे म्हणून या कामधेनूची पाडसासह पूजा करतात.
दुसरा दिवस dhantrayodashi. अश्विन कृष्ण त्रयोदशी dhantrayodashi म्हणून सण साजरा करतात. dhantrayodashi या सणामागे काही कथाही आहेत. या दिवशी हेमा राजाचा पुत्र मृत्युमुखी पडणार असतो. त्यासाठी त्याला जागवण्यासाठी सर्व महाल मोठमोठ्या दिव्यांनी लखलखीत प्रकाशित केला जातो. तरीही यम सर्परूपाने राजकुमाराच्या खोलीत प्रवेश करण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा त्याचे डोळे सोन्या चांदीनी आणि प्रकाशाने दिपतात. या कारणास्तव यम परत जातो. त्यामुळे राजकुमाराचे प्राण वाचतात. अशी ही आख्यायिका आहे. म्हणूनच या दिवसास यमदीपदान असेही म्हणतात. या दिवशी सायंकाळी घराबाहेर दिवा लावून त्याच्या वातीचे टोक दक्षिण दिशेस करतात. त्यानंतर त्या दिव्यास नमस्कार करतात. याने अपमृत्यू टळतो असा समज आहे. धन्वंतरी हा अमृतत्व देणारा आहे. या दिवशी कडुलिंबाच्या पानाचा बारीक चुरा करून साखर घालून प्रसाद म्हणून वाटतात. हे आयुर्वेदिक असल्याने धन्वंतरीच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे. हा दिवस भारतात राष्ट्रीय वैद्य दिवस म्हणून साजरा करतात. जैन धर्मीय या दिवसाला धनतेरस म्हणतात. डॉक्टर लोक या दिवशी धन्वंतरीची पूजा करतात. नरक चतुर्दशी नरकासुराचा वध केल्यामुळे आज सकाळी सकाळी आंघोळ केली जाते. पण वैज्ञानिक महत्त्व असे आहे की दिवस लहान होतात व रात्र मोठी होते. त्यामुळे पहाटे उठून आजपासून लवकर स्नान करावे हे खरे आहे. पहाटेपासूनच आपल्या कामाची सुरुवात करावी म्हणजे आपली सर्व कामे उरकतील हा उद्देश आहे.
लक्ष्मीपूजन. अश्विन अमावस्येस लक्ष्मीपूजन प्रदोषकाळी म्हणजे संध्याकाळी करतात. व्यापारी लोकांचे हिशोबाचे नवीन वर्ष लक्ष्मीपूजनानंतर सुरू होते. या दिवशी लोक स्वच्छता करण्यासाठी लागणारी नवी केरसुणी विकत घेतात. तिलाच लक्ष्मी मानून पाणी घालून हळद कुंकू लावून घरात वापरण्यास सुरुवात करतात. केरसुणीने घर स्वच्छ होऊन घरातील दारिद्र्य दूर होते असे मानले जाते. लक्ष्मीपूजनाच्या निमित्ताने आर्थिक व्यवहारातील सचोटी व नीती आणि अर्थप्राप्तीच्या साधनाविषयी कृतज्ञता अशी दोन महत्त्वाची मूल्य मनात रुजतात. यानंतरचा दिवस येतो बलिप्रतिपदा म्हणजे पाडवा. कार्तिक शुद्ध प्रतिपदेस बलिप्रतिपदा असे म्हणतात. हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणून मानले जाते. त्यामुळे या दिवशी लोक नवीन वस्तू, सोने, नवीन शुभकार्य करण्याची प्रथा आहे. या दिवशी बळीराजाचे चित्र काढतात, पूजा करतात आणि इडापिडा टळो, बळीचे राज्य येवो असे म्हणतात. काही व्यापारी लोक या दिवशी लक्ष्मीपूजन करतात. लक्ष्मी प्राप्तीसाठी नव्या वह्यांचे पूजन करून व्यापारी लोक वर्षाचा प्रारंभ करतात. ते व पती पत्नीला ओवाळणी घालतो. महाराष्ट्रात सेनाचा बळीची प्रतिमा व पांडव दारात काढण्याची प्रथा आहे. शेवटचा दिवस bhaubij. कार्तिक शुद्ध द्वितीयेस हा सण साजरा केला जातो. या दिवशी यम आपली बहीण यमी हिच्या घरी जेवायला गेला म्हणून या दिवसाला यमद्वितीया असेही म्हणतात. बंधू भगिनीच्या प्रेमसंवर्धनाचा हा दिवस. या दिवशी बहीण भावाला औक्षण करते, ओवाळते, भाऊ बहिणीला ओवाळणी देतो. हा बहीण भावाच्या प्रेमाचा सण मानला जातो. अशा प्रकारे लोक आनंदात उत्साहात हा सण साजरा करतात. तुम्हीही करा.